नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकलते मित्रांनो सात हजार नऊशे एकोणपन्नास क्विंटलची किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता दोन हजार सातशे रुपये व सर्वसरांचा सोळाशे रुपये. आता पुल्ली बाजार समिती आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकलते मित्रांनो एक हजार चारशे एकाहत्तर क्विंटलची किमान दर होता सहाशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसरांचा तेराशे रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकलते मित्रांनो चौदा हजार तीनशे एकोणतीस क्विंटलची किमान दर होता शंभर रुपये, कमाल दर होता दोन हजार दोनशे रुपये व सर्वसरांचा होता सोळाशे रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकलते मित्रांनो नऊ क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता दोन हजार रुपये व सर्वसरांचा होता अठराशे रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकलते मित्रांनो सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची किंमत होता सहाशे रुपये, कमाल दर होता अठराशे रुपये व सर्वसाधारण होता बाराशे रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो येवला येथे येवला येथे उन्हाळी कांद्याच्या अवकालते मित्रांनो चार हजार पाचशे क्विंटलची किंमत होता सातशे रुपये, कमाल दर होता दोन हजार चाळीस रुपये व सर्वसाधारण होता सतराशे पन्नास रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकालते मित्रांनो आठ हजार चारशे क्विंटलची किंमत होता सातशे रुपये, कमाल दर होता बावीसशे रुपये व सर्वसाधारण होता दोन हजार रुपये. आता पुल्ली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव वसंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकालते मित्रांनो आठ हजार अठरा हजार तीनशे क्विंटलची किंमत होता चारशे रुपये, कमाल दर होता दोन हजार चारशे पंधरा रुपये व सर्वसाधारण होता दोन हजार रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.